देश ऐसा था जिसने नारी को पूजा था, क्या ये देश ऐसा था जिसने नारी को पूजा था, क्या ये देश ऐसा था जिसने नारी को पूजा था। जरा अपने मायके से जल्द से जल्द मंगवा लो।
महाराष्ट्रामधील होणाऱ्या महिलांच्या अत्याचाराबाबत तसेच बदलापूर, सिन्नर, चांदवड, नाशिक, पुणे व महाराष्ट्रातील ज्या गावांमधील चिमुकल्यांवर अत्याचार झाला याचा निषेधार्थ आज स्वराज्य पक्षातर्फे श्री कालिका माता मंदिर, मुंबई नाका, त्र्यंबक नाका, जिल्हा परिषद, शालिमार चौक, सी बी एस तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांवर अत्याचार होत आहे याचाच एक जिवंत देखावा काही विद्यार्थ्यांच्या वतीने या मोर्चात सादर करण्यात आला.
मदद चाहिए, उसकी मदद करो.
अरे छोड़ो यार, इस फंदे में कौन फंसेगा?
अरे प्लीज उसकी मदद करो.
इतनी रात को अकेले निकलेगी तो उसके साथ ऐसा ही होना था.
क्या आप लोगों में कोई ऐसा नहीं है जो इस बेटी की मदद करेगा? आज ये मामला आपके घर का नहीं है, इसलिए आप इसमें पड़ना नहीं चाहते. अगर इसी जगह आपकी बहन, माँ या बेटी होती, फिर भी आप चुप बैठते तो?
महिलांनी टू व्हीलर बाईक चालवत महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडल्या याचा निषेध या मोर्चामध्ये केला. या मोर्चामध्ये महिलांनी भारत देशाचा झेंडा तसेच विविध पोस्टर हाती घेऊन या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. यावेळी या मोर्चामध्ये असंख्य महिला, पुरुष तसेच स्वराज्य पक्षातील पदाधिकारी, सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना घडतच होत्या, त्यात आता चिमुकल्यांच्या अत्याचाराची देखील एक घटना घडत आहे. घटनाक्रम हा एका पाठोपाठ एक घडत आहे. त्यात बदलापूर असेल, वावी असेल, चांदवड असेल, पुणा असेल, नाशिक असेल, या गुन्हेगारांना दोन महिन्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे. दोन महिन्यात त्या आरोपीला जर का फाशी झाली तर अशी गुन्ह्याची पुनरावृत्ती परत आरोपीची करण्याची हिंमत होणार नाही. आम्ही महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, त्यांनी दोन महिन्याच्या आत या सर्व आरोपींना डे बाय डे मॅटर चालून आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देत कशी देता येईल हे बघावं, एवढं आजच्या मोर्चाच्या मार्फत आम्ही शासनाला निवेदन करत आहोत.
आपण आज बघतायत, नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात महिला स्वराज्य यात्रेचं नियोजन केलेलं आहे.
खरोखर ही यात्रा जी निघाली आहे ही सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी आहे. त्याचप्रमाणे लोक त्यांचा आक्रोश दाखवतायत. आज महिला स्वराज्य यात्रेच्या माध्यमातून लोक पुन्हा एकदा सांगतायत की पुन्हा छत्रपती शासन येण्यास गरजेचं आहे. छत्रपतींच्या काळामध्ये कुठल्याही महिलेवर जर अत्याचार होत असेल तर त्याचा चौरंगा केला जायचा. पुन्हा एकदा त्याच पद्धतीचे कलम शासनाने बनवले पाहिजे. कुठेतरी आपण जे बघतोय की गुन्हेगार पुन्हा पुन्हा गुन्हे करतायत, हे जे गुन्हेगार गुन्हे पुन्हा पुन्हा गुन्हे करतायत यांना तुम्ही एक बंद करा. जो महिलांवर अत्याचार करून ज्याला अटक होते त्याच्या पॅरोलवर बाहेर येणं बंद करा. तीन महिन्याच्या आत त्याला फाशी झाली पाहिजे असं नियोजन करा.
Amar Solanke, B seven news, Nashik.